आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi Textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा.
पुण्याच्या HK bounce cricket अकॅडमीच्या अंडर 17 संघानं आंतरराष्ट्रीय क्रिकेटकडे वाटचाल करताना श्रीलंकेत भरवलेल्या इंडोलंका क्रिकेट टुर्नामेंटमध्ये आपली चमकदार कामगिरी सिद्ध केली आहे. एकूण 8 सामन्यांपैकी 6 विजय, एक सामना बरोबरीत आणि केवळ एकच पराभव अशी धडाकेबाज कामगिरी करत संघानं आपली ताकद सिद्ध केली आहे. ही स्पर्धा कोलंबो, खाटुनायके आणि नुरायलिया या विविध श्रीलंकन शहरांमध्ये पार पडली. Basilica Cricket Club, Golden Cricket Academy आणि IPN cricket academy या संघांशी HK बाउन्सनं झुंज दिल्या. विशेष म्हणजे नुरायलिया शहरातील तब्बल 12 डिग्री सेल्सिअस तापमानात म्हणजेच कडक थंडीतही HK बाउन्सच्या खेळाडूंनी जिद्दीनं खेळ करत आपल्या कौशल्याची चुणूक दाखवून दिली आहे. HK bounce अकॅडमीचे प्रशिक्षक हेमंत किनीकर, अमोल माने आणि डॉक्टर रोहिणी तबीब यांचे मार्गदर्शन या यशामागील खरे शिल्पकार ठरलेत. तर श्रीलंकेतील बेसेलिका क्रिकेट अकॅडमीचे कोच रोशन सिल्वा यांच्या मार्गदर्शनाखाली खेळणाऱ्या संघांसमोर ठाम उभे राहत भारतीय खेळाडूंनी आपली क्षमता सिद्ध केली आहे. या विजयी संघात आर्या मोने, ध्रुव कोंढरे, मयूर सासवडे, हर्षवर्धन जगताप, अजिंक्य पुजारी, आदर्श चव्हाण, अरिहंत उदावंत, वंशिका मोहिते, स्वरा तबीब, ऋषभ वाधवानी, शार्दुल गराडे, अवनीश गौंडकर, श्रीराज घोरपडे यांचा समावेश होता. या खेळाडूंनी आपल्या उत्कृष्ट खेळाच्या जोरावर प्रेक्षकांची मने जिंकली. या स्पर्धेत सर्वोत्तम फलंदाज आर्या मोने ठरला, तर सर्वोत्तम गोलंदाज अजिंक्य पुजारी ठरला. Man of the tournament Mayur Saswade आणि हर्षवर्धन जगताप, तर उभरते खेळाडू वंशिका संजय मोहिते आणि अरिहंत उदावंत हे ठरलेत. वंशिका मोहिते ही कर्जतची कन्या असून तिने आपले क्रिकेटचे प्राथमिक प्रशिक्षण कोच राजेंद्र कोंडाळकर यांच्याकडे घेतले. आपल्या क्रिकेट कारकिर्दीत अधिक प्रगती साधण्यासाठी ती सध्या पुण्यात कोच शुभेंद्रू भंडारकर, हेमंत किणीकर, अमोल माने आणि सुदेश लाटे यांच्याकडे प्रशिक्षण घेते. उभरता खेळाडू म्हणून तिची निवड ही संपूर्ण कर्जतसाठी अभिमानास्पद बाब ठरली आहे. या यशस्वी प्रवासात अद्विता पुजारी, सुजाता गौंडकर, शीतल कोंढरे तसेच संजय मोहिते या मातापित्यांनी आपल्या मुलांना दिलेली साथ प्रेरणादायी ठरली आहे. HK bounce cricket अकॅडमीचा हा विजय केवळ एक स्पर्धा जिंकण्यापुरता मर्यादित नाही, तर तो भारताच्या उद्याच्या क्रिकेटच्या भविष्याचा आत्मविश्वासदायक बाउन्स ठरतोय.
Bounce Cricket Academy and Basilica Cricket Academy have arranged a very good tournament for us players. It made us learn a lot of different things about the culture, the pitch conditions here, and it will help us in our game.
We kind of played on both kinds of pitches, mat and both flat pitches. So we got the experience of like both the pitches and the differences between them. So it was very helpful for us. मला हसू येतंय खूप.
HK bounce cricket academy आणि बेसल क्रिकेट अकॅडमी यांच्यातर्फे फॉरेन टूर अरेंज केल्या गेल्यामुळे आम्ही सगळे प्लेयर्स श्रीलंकेला खेळायला आलेलो आहेत आणि वेगवेगळ्या वेदर आणि वेगवेगळ्या पिचमध्ये आम्हाला खेळायचा चान्स भेटला आणि ह्याचा आम्हाला खूप फायदा होणार आहे पुढं. नंतर आम्ही 8 मॅचेस खेळलो आहोत आणि त्यात सगळ्यांचा चांगला परफॉर्मन्स झाला. मोनेदाचा चांगला परफॉर्मन्स झाला, त्यांनी एका मॅचमध्ये 100 केले आहेत आणि प्लस बॉलिंगमध्ये अजिंक्य दादाचा पण चांगला परफॉर्मन्स झाला, रिषभचा पण चांगला झाला. बॅटिंगमध्ये मयूरदा आणि हर्षदानी पण चांगले पार्टनरशिप केली आणि मेन म्हणजे आमच्या टीमचं कॉर्डिनेशन पण झालं, ते पण खूप चांगलं आहे का क्रिकेट गेम खेळताना कॉर्डिनेशन पाहिजे बॅट्समन, बॉलर आणि फिल्डर्सचं, ते खूप छान झालं.
खरंच खूप छान वाटलं आम्हाला आणि हे दोन्ही संयुक्ताने बॅसिलिका क्रिकेट क्लब आणि HK bounce या दोघांनी जे संयुक्त यांनी केलेलं आहे ते खरंच म्हणजे प्राऊड फील करण्यासारखं आहे आणि आपण एक फॉरेन सॉईलवर आपले फुटप्रिंट्स ठेवून चाललेलो आहोत आणि एक ही मोठी
आणि मुलांना कसं वेगवेगळ्या वातावरणात खेळायला मिळालं आहे. एवढ्या 8 मॅचेस आतापर्यंत खेळल्या मुलांनी, पण त्यांना चांगला अनुभव मिळाला आहे.
सगळ्या वेदर कंडिशन्समध्ये वेगळ्या पद्धतीने खेळले आणि खूप चांगला परफॉर्मन्स केला आहे त्या सगळ्यांनी आणि आम्हाला अशीच अपेक्षा आहे की ते पुढे पण असंच चांगलं खेळतील.
हं.
अपॉर्च्युनिटी वारंवार मिळत राहो मुलांना आणि ते आपलं म्हणजे हा जो गेम आहे क्रिकेट, डिसिप्लिन आणि एक फ्रेंडशिपसुद्धा इथे बघायला मिळत आहे आपल्याला इंडो श्रीलंका टूरमध्ये.
केले आता परफॉर्मन्स चांगलाच होता ॲक्चुअली खरं तर सांगायचं म्हटलं की. पण ठीक आहे, थोडंसं वाईटही वाटलं रन आउट झालं की थोडे रन्स कमी मिळाले, 50 होत होते. पण ठीक आहे, मला चांगलं वाटलं.
हां, म्हणजे ते आणि ते ते तो जे प्रेशर आहे ते हँडल करतील.
हां, हां, हां. हं, हं.
समोर त्यांना त्याचा फायदा होईल.
हां, हां. हां, वेगळ्या वेगवेगळ्या टीमबरोबर त्यांना जे खेळायला मिळालं, तर तो एक्सपिरियन्स त्यांना तो महत्त्वाचा होता एक, तो एक मिळाला.
म्हणजे अनेक हां. हं.
HK bounce cricket अकॅडमीचे प्रेसिडेंट हेमंत किनीकर सर, अमोल माने आणि रोहिणी तबीब आणि बॅसिलिका क्रिकेट अकॅडमीचे प्रेसिडेंट रोशन सिल्वा सर, या सगळ्यांचे आम्ही खूप आभार मानतो की त्यांनी सगळ्यांनी आमच्या मुलांना खेळण्याच्या संधी दिल्या आणि ह्या सगळ्या मॅचेसचा आणि खेळण्याचा या पोरांना पुढच्या आयुष्याला खूप फायदा होईल.
Hemant Kinkar, ex Ranji Trophy player, Maharashtra. आम्ही HK bounce cricket team श्रीलंकेला घेऊन आलो आहे. ते एक इंटरनॅशनल टुर्नामेंट्स आहेत. आता ऑलमोस्ट 8 मॅचेस खेळलो आहे आम्ही. तर आपलं टायअप झालं आहे बसलिका Cricket academy, Roshan सरांनी हे केलेलं आहे आणि आपले मेन कॉर्डिनेटर अमोल सर आहेत.
नमस्कार.
तर त्यांनी सुंदर ऑर्गनाईज केले आहे. ही अंडर 17 टुर्नामेंट आहे आणि एक्सपोजर मिळणार आहे मुलांना बरेच इंटरनॅशनल मॅचेस खेळून. इंटरनॅशनल पिचेस होते आणि चांगलं ग्राउंड कंडिशन्स होतं. आज पाऊस असल्यामुळे आम्ही जरा दुसऱ्या ग्राउंडवर शिफ्ट केले. तर सुंदर टुर्नामेंट आहे आणि मुलं पण चांगलं शिकायला मिळेल. गुड एक्सपिरियन्स आहे. आता पुण्यात कसा पाऊस आहे, तर पावसाने काय क्रिकेट नाही, पण इथे आपल्याला बरंच क्रिकेट खेळायला मिळते, नवीन गोष्टी शिकायला मिळतात.
वेदर कंडिशन चांगले आहे, म्हणजे सिमिलर आपल्या भारतासारखंच वेदर आहे इथे. कोलंबोमध्ये आम्ही ते न्यू वारा एलियामध्ये गेलो होतो, तिथं थंडी जास्त होती, म्हणजे इंग्लिश 13 temperature होतं, इंग्लिश वेदर तिथे होतं सगळं.
13 temperature.
त्या कंडिशनमध्ये पण मुलं तिथंही चांगला परफॉर्मन्स केला आहे.
Good morning. We have with us Roshan sir. He is the head coach of Basilica Cricket Academy, and we have
Hi.
Indica.
head coach of IPN Cricket Academy, Indika, right? <laughs> So please.
Roshan sir, for what purpose you are organize these tournaments for boys under 17?
Yeah. Yeah. We are always organizing such events in a year, maybe 5-6 times. This is a very good experience for both boys of both countries. They are going to other country, mix with their culture, right, and sportsmanship, everything, right. This is very good experience for young people.
Maharashtra news 24साठी अजय गायकवाड, कर्जत.